संघटित गुन्हेगारीचा बिमोड करण्यासाठी राहुरीची जनता हजारोच्या संख्येत रस्त्यावर उतरली आहे. काल मोटारसायकल चोरीच्या घटनेतून झालेल्या वादातून ज्येष्ठ पत्रकारासह दोन व्यापारी आणि एक नागरिक अशा चौघांना झालेल्या बेदम मारहाणीमुळे या दहशतीचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आलाय. गुरुवारी आठवडे बाजारासह राहुरी शहरात कडकडीत बंद पाळण्यात आलाय. आज सकाळी 9 वाजेच्या सुमारास राहुरीकर हजारोंच्या संख्येत बाजार समितीच्या प्रवेशद्वारासमोर एकत्र आले. या ठिकाणाहून शहरातून मोर्चाने लोक संघटित गुन्हेगारीचा निषेध व्यक्त करत राहुरी पोलीस ठाण्यावर आलेत. मोर्चा पोलीस ठाण्यावर आला असता तालुक्याचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी कालच्या निंदनीय घटनेचा निषेध व्यक्त करताना म्हणालेत की गुन्हेगारीचा बंदोबस्त केला नाही तर आम्ही सर्जिकल स्ट्राईकप्रमाणे निर्णय घेत गुन्हेगारी मोडून काढू. पोलिसांनी गुन्हा दाखल करताना सर्वांना अटक व्हायला हवी, मोका अंतर्गत कारवाई व्हावी, आरोपी सुटू नये याची दक्षता घेत कडक कारवाई व्हावी, अन्यथा गुन्हेगारांना पाठीशी घालणाऱ्यांवर व पोलिसांवर गुन्हा दाखल करण्याचं काम करावं लागेल. दबावातून जर सर्वसामान्यांवर गुन्हा दाखल केला तर हाणून पाडा, जनतेला दहशतीतून बाहेर काढण्याचं काम करावे लागेल.
परंतु आता जसं खेवरे आणि रवी जसं म्हणले तसं आता आपल्याला सातत्याने मोर्चा काढून काय शिवाजीराव अजिबात कुठल्या प्रकारचा चालणार नाही. मला असं वाटतं आता पोलीस खात्याला या निमित्ताने एकच इशारा द्यावा लागेल का जर कदाचित तुम्ही याचा बंदोबस्त जर केला नाही तर पर्यायाने आम्हाला मात्र त्या ठिकाणी बंदोबस्त करण्याचा निर्णय निश्चितपणे त्या ठिकाणी घेण्याचं काम करावं लागणार आहे. सर्जिकल स्ट्राईक प्रमाणे आपल्याला हा निर्णय निश्चितपणे घेण्याचं काम आपल्याला करावं लागणार आहे. त्याचं कारण आपल्याला माहिती का हल्ला झाल्यानंतर मी रात्री 8-8:30 वाजता इथं पोलीस स्टेशनला आलो, त्यावेळेला पोलीस खात्याशी चर्चा केली, बोलणं केलं आणि मला तिने सांगितलं का कर्डिले साहेब आम्ही गुन्हा दाखल करण्याचं काम केलं आणि गुन्ह्यामध्ये जे जे असतील कलम ते ते कलम नोंदवण्याचं काम केलं असं सविस्तर तिने मला सांगण्याचा प्रयत्न केला. परंतु मी पोलीस खात्याला सांगितलं का नुसतं गुन्हा दाखल करून अजिबात कुठल्या प्रकारचा चालणार नाही. जेवढे जेवढे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये आपल्याला माहिती आहे का प्रत्यक्ष जे आपल्याला पाहायला मिळतात तेवढ्यांना सुद्धा 2 दिवसाच्या आत अटक जर कदाचित झाली नाही तर मात्र आम्ही मात्र कुठल्याच प्रकारची माघार घेणार नाही, हे निश्चितपणे आपण पोलीस खात्याला सांगण्याचं काम करतोय. आणि विशेष करून आपल्याला सांगतो का आता याच्यामध्ये हे जे काही गुन्हे दाखल केलेत हे जरी कदाचित तुमच्या नियमाने तुमच्या कायदेशीर जरी कदाचित केले जरी असले तरी आता मोक्यासारखा गुन्हा मात्र आपल्याला दाखल करण्याचं काम उद्याच्या निश्चितपणे करण्याचं काम आपल्याला करावं लागणार आहे. त्याचं कारण आपल्याला माहिती आहे का आता हा गुन्हा दाखल केल्यानंतर उद्या त्यांना पीसी मिळाली एमसी मध्ये जातील, परंतु पीसी मिळून एमसी मध्ये जाऊन आपल्याला कुठल्या प्रकारचं त्याच्यामध्ये चालणार नाही. तर कायदेशीर आपल्याला माहिती आहे का सगळ्या कुठल्याच प्रकारचे त्रुटी न राहता जे जे साक्षीदार असतील ते साक्षीदार आपल्याला त्याची साक्षी नोंदवण्याचं काम आपण केलं पाहिजे.
तर नगराध्यक्ष प्राजक्त तनपुरेंनी संघटित गुन्हेगारी व दहशतीवर हल्लाबोल चढवताना राहुरीची शांतता भंग करणाऱ्या प्रवृत्तीचा बिमोड करू, कालचे वातावरण शहराला कलंकित करणारं ठरलं. जे वातावरण होतं ते सिनेस्टाईल होतं, जणू काही बिहार झाल्याचं दिसून आल्याने अत्यंत चीड आणणारी घटना आहे. हे वातावरण आजचं नसून काही वर्षापासून सुरू आहे. खंडणीचे गुन्हे दाखल करा, कायदा सुव्यवस्था बिघडली असून 307चं कलम दाखल करत मोक्का व पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. shivsena उत्तर जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे यांनीही घणाघाती भाषणातून भ्याड हल्ल्याचा निषेध व्यक्त करताना पोलीस प्रशासनाची भूमिका गांजा विकणाऱ्याला संरक्षण तर मांजा विकणाऱ्याला अटक अशी असून मोर्चे करून बंद ठेवून चालणार नाही, याचा शेवट व्हायला हवा. लोकप्रतिनिधींना विनंती करतो, हा मोर्चा शेवटचा राहील याची दक्षता घ्या, अवैध धंदे बंद करा, यानंतर मोर्चा न काढता घरात घुसून गुन्हेगारांना बाहेर काढू असं देखील त्यांनी यावेळी सांगितलं आहे. याप्रसंगी व्यापारी संघटनेचे प्रकाश पारख, शेतकरी संघटनेचे रवी मोरे, शिवप्रहार संघटनेचे संजीव भोर, जिल्हा परिषद सदस्य राष्ट्रवादीचे नेते शिवाजीराजे गाडे, महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या निर्मला मालपाणी, जिल्हा नियोजन समिती सदस्य वैशाली नान्नोर, नवाजभाऊ देशमुख, राजेंद्र दरक, ॲडव्होकेट राहुल शेटे, पत्रकार संघटनेचे राजेंद्र वाडेकर, वसंतराव झावरे, विलास कुलकर्णी आदींनी आपल्या मनोगतातून तीव्र निषेध व्यक्त करत कडक कारवाईची मागणी करत राहुरीला दहशतमुक्त करावं असं सांगितलंय. याप्रसंगी व्यापारी असोसिएशन, मराठा महासंघ, संभाजी ब्रिगेड, मराठा एकीकरण समिती, प्रहार संघटना, यशवंत सेना, डॉक्टर असोसिएशन आणि पत्रकार संघटनेसह हजारो नागरिक यावेळी उपस्थित होते. दरम्यान आज शहरासह आठवडे बाजार बंद ठेवून या घटनेचा निषेध करण्यासाठी सामान्य नागरिक देखील उत्स्फूर्तपणे बंदमध्ये सामील झाल्याचं पाहायला मिळालंय.
घटना घडली त्या संदर्भाने आपण पोलीस स्टेशनला 2 गुन्हे दाखल केले आणि 2 गुन्ह्यामध्ये एक गुन्हा 307, 326, 325, 24 विथ राईट आणि दुसरा जे पत्रकार येवले आहेत त्यांच्या फिर्यादीनुसार 395, 324 विथ राईट विथ जे पत्रकार प्रोटेक्शन ॲक्टचे सेक्शन आहे त्या अंतर्गत आपण तो गुन्हा दाखल केला आहे. आणि त्या संबंधीने आपण रात्री 6 गुन्हेगारांना त्या अटक केली आणि त्यांच्याकडून ज्या येवलेंचा मोबाईल त्यांनी हिसकावून घेऊन गेले होते तोही आपण त्यातून जप्त केला आहे. इतर जे अजून 3-4 गुन्हेगार आहेत जे फुटेजमध्ये दिसत आहेत, जे साक्षीदार आम्हाला त्यांची नावं सांगतायत, त्या संबंधी त्यांची आज आम्ही सर्च करून तेही मिळून जातील. आमची पुढील कारवाई चालू आहे.
या निमित्ताने जनतेला काय आवाहन करणार राहुरीवासियांना?
राहुरी असेल मी पोलीस डिपार्टमेंटच्या वतीने आवाहन करू इच्छितो की त्यांनी पोलिसांवर विश्वास ठेवावा आणि पोलीस हे कायदेशीर कारवाई करतील, पूर्ण कारवाई यामध्ये होईल. कोणत्याही दबावाला किंवा कोणत्याही इतर गोष्टीला बळी न पडता पोलीस इथे निपक्षपणे काम करतील, एवढं मी राहुरीकरांना आश्वस्त करू इच्छितो.
प्रतिनिधी Minash Patekar, bureau report, Rahuri.